Kolhapurkar Ram.
नमस्कार सर्वांना, मी तेजश्री. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे कारण माझ्या मम्मी पप्पाची anniversary आहे, वेडिंग anniversary. तर आजचा हा व्लॉग आहे तो सेलिब्रेशनचा व्लॉग आहे. तर बघूया आजचं सेलिब्रेशन कसं होतं. तर व्हिडिओला एंडपर्यंत बघा. तर हा आहे केक जो आणला आहे आणि हा केक मी बनवला आहे. थोडासा आहे कसं तरी पण चांगला बनवला आहे. कसा वाटला मम्मी तुला तो केक?
मस्त बनवलंय.
मी माझ्या चॅनलवर त्याचा व्हिडिओ येईल की मी कसं बनवला.
मस्त आहे.
पप्पा कसा वाटला?
कसा बनवलाय बघ.
एकदम एक नंबर बनवला मस्तपैकी, कारण तिनं ट्राय केला एवढं महत्त्वाचं आम्हाला बरं वाटतं. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे हिचं चॅनल आहे तेजल चौगले, तर तुम्ही नक्की चॅनलमध्ये जाऊन सबस्क्राईब करा मस्तपैकी. तर आज म्हणजे ह्या वर्षी आमच्या हे सेलिब्रेशनसाठी आई आलेली आहे आमची. ते कित्येक वर्षानंतर कसं वाटतंय तुला आज आमचा लग्नाचा वाढदिवस?
मस्त मस्त वाटतंय. माझ्या लेकाचं नातीन बी माझ्या कसला भारी केक केलाय, एक नंबर. माझ्या सुनचाने आता लेकाचा वाढदिवस आहे, लय भारी.
तर मित्रांनो काय मी प्रत्येक वर्षीला काय देत नाही, म्हणजे असं गिफ्ट वगैरे काय देत नाही, पण यावेळी मला वाटलं असं एकदम सरप्राईज असं गिफ्ट आणले मी आणि झकास असं. तर म्हणलो ते तू नुसतं बघ असं आणलंय ना तुला, तू म्हणत होती ना काय तुम्हालाच पाहिजे ते घेताय, तुम्हाला ते घेताय, आता तुझ्यासाठी मी एकदम असं झकास सरप्राईज आणलंय आणि ते सरप्राईज तुला मी केक कापल्यानंतर देणार.
खरंच का काय? हा.
तर मित्रांनो आपण जाऊया आता केक कापायसाठी, कारण लयच घाई झालेले आहे, गरमीचे हे असल्यामुळे फॅन पण बंद आहे.
चला
तर आम्ही आता केक कापायला सुरुवात करतो.
आजची जी anniversary त्याला आम्ही जास्त काय म्हणजे डेकोरेशन नाही केलं, कारण की मी पण आज बिझी होती. माझा व्हिडिओ 2 मिनिटाचा व्हिडिओ पण एका तासाची मेहनत लागलेली मला, मम्मीला माहिती. आणि मध्येच गॅस पण संपलेला.
गॅस पण संपला, परत मी आले, गॅस लावून दिला तिला, केक बनवत होती.
मी मार्केटला गेलोय आणि हिचा फोन आला की गॅस संपलाय, मग ते लगेच आले, महिला सोडले आणि मी परत मार्केटला गेलो आणि त्यानंतर मी बाकीचं साहित्य आणलं, केक वगैरे आणला. तर आपण आता केक कापूया आणि सेलिब्रेशन करूया, साधंसं आपलं सिंपल सेलिब्रेशन.
आई कसं वाटते तुला आज?
मस्त मस्त वाटतंय गे बाया माझी, एक नंबर, एक नंबर.
किती वर्ष लागली लग्नाला ते पण सांग, कितवा बर्थडे?
माझ्या नातीन कसा केक केलाय आणि नात माझी कशी आहे भारी.
तर मित्रांनो आमच्या लग्नाला 17 वर्ष पूर्ण झालेत आज आणि 18 वर्ष लागले. त्या 18व्या वर्षामध्ये मला माझी म्हणजे जोडीदार आणि ते म्हणजे प्रत्येक सुखादुःखात मला साथ दिले आणि इथून पुढे अशीच देऊ देत, कारण
चांगलं चालू दे समोर.
चांगलं एकदम आईच्या बोलण्यावर म्हणजे चांगलं आमचं चालू देत आणि भरभराटी होऊ देत आईच्या आशीर्वादाने, सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुमच्या आशीर्वादाने.
हा. तुझं चांगलं बरोबर.
तर आमची मिसेस काय 2 मिनिटं बोलते बघूया.
सगळं तर बोलून झालंय का बोलू?
अरे थोडं बोल की जरा काहीतरी.
दरवर्षीप्रमाणे लग्नाची anniversary आणि आता केक पण आम्ही कटिंग करणार आहे. लग्नाला कंप्लीट 17 वर्ष पूर्ण झालेले आहे, 18वर रनिंग लागलेलं आहे आजपासून. तर इथून पुढे म्हणजे असंच जसं माझ्या मिस्टरांनी मला साथ दिले 17 वर्ष, तसे इथून पुढेही द्यावी हीच माझी म्हणजे ईश्वरचरणी प्रार्थना आहे. आणि तुमची पण आम्हाला अशी साथ राहू द्या, आमचा संसार असा सुखी राहू द्या.
आणि आमचं चॅनल भरभराटीने पुढे जाऊ देत, तुमचे आशीर्वाद लवकरच 1 लाख आपले पूर्ण होऊ देत आणि मग आपले सिल्वर प्लेट इथं लागेल. मित्रांनो, आता आपण केक कापूया, कारण भरपूर टाइम झालाय. गरमीमुळे फॅन बंद असल्यामुळे लय जामच गरम होतंय. आणि आता सांगायचं म्हणजे आता साध्या पण चालले तर बघू चला.
चला.
या इकडे.
या.
कापा.
ठीक आहे.
1 2 3 go.
Happy birthday
Happy anniversary, happy birthday to you, happy birthday to you, happy anniversary.
happy birthday to happy birthday.
To you.
I know सांगितलं म्हणते आई.
आई बोल.
Happy birthday.
Happy birthday to you.
Happy anniversary.
सगळं आम्हाला येत नाही ते.
मग असं बोल की लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बोल.
लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवस.
हा.
तरी ते ते
माझा केक कापून बघा आता.
छी तू
काय बोलला? पागल.
छी तू.
गजब बेइज्जती है. अरे पहिला पण पाया पाया पडा पाहिजे होतं.
असं असं यशवंत वाशाच कडवट चांगलं चांगला
माझा केक कापला नाही पप्पा.
हा माझा कापला.
हा, आता
आशीर्वाद निर्वंत.
हा
हा तेजलनी केक बनवलाय, तो आता आम्ही कटिंग करतोय.
बघूया.
चला.
Happy birthday
Birthday
anniversary
anniversary. वा, व्हेरी नाईस आहे केक.
नाही, मला तर वाटत नाही एकदम.
मस्त छान झालाय.
तुमच्या चेहऱ्यामध्येच माहिती पडते कसे झाले.
चांगला बोला ना.
लय भारी.
ठीक आहे, खाऊन बघ.
मला तर नको, मला माहिती टेस्ट केली.
कसं काय हा हा
नको.
कसला भारी झालाय.
मस्त एक नंबर झाला केक.
ये अरिंदर,
बाहेरच्या केक पेक्षाही आता
तारवाय दिसते.
काय
माझ्या मुलगीने केक बनवला, त्याची एकदम टेस्ट मस्त जबरदस्त झाली. कारण आता प्रत्येक वेळी आम्ही हिला ऑर्डर देणार आता केक बनवाय.
अरे यार पंखा लावून.
तर मित्रांनो एक मिनिट,
ओ
सासवा सुनांचं प्रेमाने सासूने केक भरवलेला आहे सुनेला.
पदर नीट करा, साडीला लागेल.
पहिल्यांदाच आहे लग्नाच्या वाढदिवसाला होते. तुझं बरं आता काय जरा जवळ जायचं.
Happy anniversary.
Thank you. आमच्या लग्नाच्या वाढदिवसाचा हिने स्पेशल केक बनवला, खूप छान बनवलाय. थांब,
हा बाप,
बोलतोय की बेकार केक झालाय आर्यन असं बोलतोय.
हे घे,
याला काय बोलायला.
थोडाच दे रे. ए!
मला नको केक. अरे गोड नको ग.
धर, थोडा खायचा घे.
तर काय तर खा की.
पहिला ती बायकोला एक गिफ्ट देणार आहे मी, एकदम भारी गिफ्ट देणार आहे. असं खतरनाक गिफ्ट आहे, तर तुम्ही बघाल तर म्हणाल वा वा राम भाऊ काय तुम्ही गिफ्ट दिलंय, अरे वा. पहिला आधी मी तुला देतो.
Thank you.
तर मित्रांनो गिफ्ट जी काय आहे ते बघा,
आयफोन, बापरे
खरंच की काय?
आयफोन 13 घेतलेला आहे काय. तर आई इकडे या, आपण गिफ्ट द्यायचं आहे
मम्मी आयफोन.
आयफोन. ते हे आपण गिफ्ट देऊया.
तुला पाहिजे का? तुला
हे पहिला तू हे दे, बांगड्या दे. हा.
<laughs>
हा. तर मित्रांनो आता बायकोला आयफोन दिला म्हणून पोरगी रुसले, तर मी हा आयफोन बायकोसाठी देतो, कारण बरेच वर्ष बोलते की तुम्हाला मोबाईल चांगला घेतला, तुम्हाला चांगला घेतला, पण मी म्हणलो आज काही पण होऊ देत बायकोला. तर
हा, आता आई हसतात म्हटलं काहीतरी आहे याच्यामध्ये.
नाही नाही,
नाही, आई बांगड्या दिल्या म्हणून असते.
हा.
हा हा, त्यामुळं की नाही हे.
बांगड्यात रे जमीन त्या तुला असतोय बाई.
तर मित्रांनो बायकोला असा आयफोन देणार आणि त्यामुळे बायको उद्यापासून ब्लॉग बनवायला चालू करणार आहे काय. कारण मला बोलते ना तुम्ही काय मला गिफ्ट देत नाही, गिफ्ट देत नाही. मी आता तिला डायरेक्ट 1,20,000 आयफोन अनबॉक्स.
लवकर अनबॉक्सिंग कर,
मी एकदम भारी असा आयफोन आणलाय आणि मी माझ्या आता बायकोला देतोय, कारण उद्यापासून ही मस्तपैकी ब्लॉगिंग चालू करणार आणि याची झाकाल. तर तुम्ही मॅडम अनबॉक्स करा, कसा वाटला तुम्हाला फोन तेवढा आधी मला सांगा.
अरे वा, आयफोन आणलाय,
हा आयफोन 13 आहे तर.
आयफोन 13,
हा
1 लाखाचा आहे.
अनबॉक्स कर,
1,20,000चा आहे फोन.
1,20,000.
हा अनबॉक्स
होय.
कर अनबॉक्स.
कर, अनबॉक्स.
बरं, मी आता हे मला गिफ्ट दिलंय मिस्टरांनी.
थांब आता आधी असं कर, फोटो काढ, असा फोटो काढ.
हा,
चला
तर असं असं करतो आता, एक फोटो असा थंबनेलला. हा, आता घे.
कर ओपन, चल अनबॉक्स कर,
आता हा हा
बघूया काय.
Happy birthday to you.
साबण.
काय गेलं बाई?
हे बघा, हे माझं आयफोन गिफ्ट आहे. तुम्हाला कसं वाटलं कमेंट मध्ये नक्की सांगा.
मस्त आहे आयफोन.
खूप छान आहे, खूप हेवी पण आहे.
iPhone 16 Pro Max.
हा, iPhone 16 Pro Max खूप छान.
नाही, Samsung.
Nirma Nirma washing powder Nirma.
आता उद्यापासून मी मस्त यांची कपडे धुणार आहे यार साबणाने. खूप छान गिफ्ट दिलं, मला खूप आवडलं.
हा धन्यवाद मी तुम्हाला चांगलं गिफ्ट दिल्याबद्दल. अशीच तुम्ही आमच्याशी हे करा काय. हा
धन्यवाद. असं आयफोन भेटला.
कसं वाटलं तुला?
खूप छान वाटलं.